खड्डेमय रस्त्यांमुळे कोल्हापूरकर वैतागले आहेत. कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करूनही बहुतांश रस्ते खड्डेमय आहेत. रस्त्यांच्या दुरावस्थेबद्दल गेल्या 3 वर्षात शाहू सेनेनं अनेक वेळेला आंदोलन केली. अगदी खड्ड्यांच्या फोटोचं प्रदर्शनही भरवलं, पण तरीही महापालिका प्रशासनाला जाग येत नसल्यानं आज चक्क खड्ड्यांचा वाढदिवस साजरा करून महापालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था भीषण बनली आहे. रस्त्यातील खड्ड्यांमुळे वाहन चालक वैतागले आहेत. कोल्हापूरच्या खड्डेमय रस्त्यामुळे शहराची बदनामी होतीये. अशा परिस्थितीत रस्त्यांच्या दर्जाबाबत शाहू सेनेच्या वतीनं गेल्या 3 वर्षात अनेक आंदोलनं झाली, पण कोट्यावधी रुपयांचा खर्च होऊन सुद्धा शहरातील रस्त्यांची स्थिती सुधारलेली नाही. याच्या निषेधार्थ आज शाहू सेनेच्या वतीनं चक्क खड्ड्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. उद्योग भवन समोरील खड्ड्याभोवती रांगोळी काढून त्यात फुलं वाहिली, तसंच केक कापून खड्ड्याचा वाढदिवस साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. येत्या 7 दिवसात रस्ते दुरुस्तीचं काम सुरू झालं नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा शाहू सेनेचे अध्यक्ष शुभम शिरहट्टी यांनी दिलाय. या आंदोलनात किरण कांबळे, करण कवठेकर, अभिषेक परकाळे, फिरोज शेख, चंदा बेलेकर, ऋतुराज पाटील यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.